जैनापूरमध्ये बनावट खत कारखाना उद्ध्वस्त, अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त, एकास अटक. जैनापूर तालुका शिरोळ परिसरात बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या बनावट खत उत्पादनाच्या कारखान्यावर कृषी विभागाने बुधवारी सायंकाळी धाड टाकत मोठी कारवाई केली. श्रीकृष्ण प्रभाकर पटवर्धन यांच्या शेतातील घरात सुरू असलेल्या या कारखान्यातून तब्बल अठ्ठावीस लाख चाळीस हजार आठशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सुमारे पंधरा प्रकारची बनावट खते येथे मोठ्या प्रमाणात तयार केली जात असल्याचे उघड झाले आहे. या कारवाईमुळे शिरोळ तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अनय प्रशांत घुणागे, वय एकवीस, राहणार मुन्नालाल पॅराडाईस, हडपसर, पुणे याच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. याबाबतची फिर्याद कृषी विभागातील अनुप सूर्यकांत रासकर यांनी नोंदवली आहे. कृषी विभागाच्या पथकाला जैनापूर येथे विनापरवाना खत उत्पादन सुरू असल्याची माहिती मिळताच बुधवारी पथकाने छापा टाकला. तपासणीत परवाना नसणे, प्रयोगशाळा नसणे, इतर अस्तित्वात असलेल्या कंपनीच्या नावाने उत्पादन करणे, लेबलिंगची कोणतीही नियमबाह्य काटछाट असे गंभीर प्रकार आढळून आले. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस पुढील तपास करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.